जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी? या थोडा वेळ. Kahipan Pratap live वरती आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला या थोडा वेळ ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. हा पहा NH 4 highway रस्त्याचे काम चालू आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. हे रस्त्यात NH 4 हायवेचे काम चालू आहे. तिथून उड्डाण पूल होणार आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. हा पहा, इथून उड्डाण पूल चालू होत आहे. किती मोठा उड्डाण पूल आहे पहा, NH 4 highway.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. आता मगाशीच थोड्या वेळापूर्वी पाऊस होऊन गेलेला आहे. आता ही पाऊस येण्याची शक्यता आहे. हे पहा वातावरण कसे आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. हा पहा ताई दादांनो, मित्रांनो, NH 4 highway. Pune Bangalore road, Pune Bangalore, Pune Bangalore road आहे ताई दादांनो, मित्रांनो. हा हा पहा पुणा बेंगलोर रोड ताई दादांनो, मित्रांनो. खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद दादांना. आहे NH 4 highway, Pune Bangalore highway. ताई दादांनो, मित्रांनो, हा आहे NH 4 highway, national highway. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हे इथं छोटंसं गणपती मंदिर आहे ताई दादांनो, मित्रांनो. गणपती मंदिर आहे इथं, छोटंसं गणपती मंदिर आहे. दिव्यांशी ताई, जय शिवराय, जय शिवराय ताई, शुभ सायंकाळ ताई. दिव्यानी ताई म्हणत आहे, जय शिवराय दादा, जय शिवराय. मला पण ताई जय शिवराय, शुभ सायंकाळ. कुठे चालले दादा? चाललो फिरायला ताई, NH 4 हायवेला. NH 4 highway लगत ताई फिरायला चाललो. सोबतच लाईव्ह, सोबतच लाईव्ह आहे ताई.
चहा झाला का दिव्यानी ताई? चहा झाला का? लाईक केले दादा, धन्यवाद दिव्यांशी ताई. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा पहा NH 4 highway ताई, पहा किती गर्दी आहे. दिव्यांशी ताई, चहा झाला का तुमचा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो, आता झाला चहा. हो का? भरपूर लेट झाला. लवकर चहा व्हायला पाहिजे, नाहीतर मग संध्याकाळी जेवण जात नाही ताई. 5च्या आतच चहा व्हायला पाहिजे. पहा कसे NH 4 हायवेला गर्दी आहे. थोड्या वेळापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांशी ताई म्हणत आहेत, हायवे कुठं जातो दादा? NH 4. हा हायवे पुणे बेंगलोर रोड आहे ताई. दिव्यांशी ताई, हा पुणे बेंगलोर रोड आहे. पुणे बेंगलोर रोड आहे दिव्यांशी ताई. पुणे बेंगलोर रोड आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
हे दादा म्हणत आहे दिव्यांशी ताई, खूप खूप धन्यवाद. परत एकदा पाऊस येण्याची शक्यता आहे. पहा कसे ढग आहेत, आलेले आहेत. बारीक बारीक थेंब पडत आहेत. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. तुमचा झाला का चहा? हो, माझा दुपारी झालेला आहे ताई. 3 वाजताच माझा चहा होतो. माझा 3 वाजता चहा होतो ताई. त्यानंतर शक्यतो चहा पेत नाही, डायरेक्ट जेवणच 8, 8:15ला. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सर्वांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. पहा कसा हायवे आहे. आता हायवेला गर्दी होऊ लागलेली आहे, हळूहळू गर्दी होत आहे. हायवेला हळूहळू गर्दी होत आहे ताई दादांनो. आता इथून पुढे हायवेला गर्दी असते. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. सुनीता ताई, जय शिवराय, जय शिवराय. सुनीता ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. सुनीता ताई, शुभ सायंकाळ. सुनीता ताई, झाला का चहा पाणी सुनीता ताई? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे ताई तुमचं.
खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा म्हणत आहे. 4 नंबर लाईक. धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद सुनीता ताई. लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. चहा झाला का सुनीता ताई? हो दादा, चहा झाले. चहा घ्या म्हणत आहेत सुनीता ताई. खूप खूप धन्यवाद सुनीता ताई. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. शुभ सायंकाळ सर्वांना. कुठे आहात आपण? मी आता NH 4 highway सोडलेला आहे. कोल्हापूर, कोल्हापूर आहे सुनीता ताई. मी आता NH 4 highway सोडलेला आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
का निवांत आहे?
हा हा.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं. खूप खूप धन्यवाद. सुनीता ताई, खूप खूप धन्यवाद. इमोजी टाकत आहात, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. ऑन आहे, खूप खूप धन्यवाद ताई.